मला विरोध करतायत आणि आमच्या नावाचं आरक्षण त्यांनी चोरलेलं आहे. आमचं राजकीय आरक्षण चोरलंय, आमचं सामाजिक आरक्षण चोरलंय, आमचं शैक्षणिक आरक्षण त्यांनी चोरलेलं आहे. चोर तो चोर आणि उलटा चोर, उलटा चोर कोतवाल का डाटे अशी परिस्थिती आज झालेली आहे. देवाभाऊनी यात लक्ष घातलं पाहिजे. आदिवासी विभागाचं शुद्धीकरण केलं पाहिजे. आदिवासीचे 45-46 जमातीपैकी फक्त 12 ते 13 जमाती याचा स्वातंत्र्यानंतर आज 80 वर्ष लाभ घेत आहेत. त्यामुळं देवाभाऊनी याच्यात लक्ष घालावं.
मोर्चाचं सांगा.
आणि हा मोर्चा जो आहे हा मोर्चा आज लाक्षणिक आहे. राज्य सरकारला मी इशारा देतोय, कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचा विषय तातडीनं 15 दिवसाच्या आत मिटला पाहिजे, अन्यथा आम्ही हिवाळी अधिवेशनावरती लाखोंचा मोर्चा घेऊन येणार आहोत.
जे आदिवासी आयोग आहे ते तुमच्यासाठी कशा प्रकारे काम करतं?
ताईंचे घ्या, ताईंचे घ्या.
गेल्या जरा एक मिनिट,
ताईला द्या हो.
गेल्या गेल्या 82 सालापासून या आदिवासी विभागाच्या मार्फत हे जे 25 आमदार आलेत ते त्या आमदाराने एक राजकीय षडयंत्र रचून आमच्याकडल्या ज्या सवलती आहेत हे जात पडताळणीच्या किंवा आदिवासी संशोधन केंद्राच्या मार्फत पडताळणी समितीच्या मार्फत त्या कॅन्सल करायच्या किंवा त्या बंद करायच्या ह्या दृष्टिकोनातून त्यांनी वाटचाल केली.
अहो, ते ताईला.
हे फार मोठं राजकीय षडयंत्र आहे आणि ह्या षडयंत्राला आपले जे सत्ताधारी पक्ष आहेत हे प्रत्येक वेळी बळी पडत आहेत की त्यांनी हा आमदाराचा टेकू काढला तर यांचं आरक्षण काय होईल, अशा पद्धतीचं यांचं हे वक्तव्य आहे. देवेंद्र फडणवीसने
आदिवासी आयोग तुमच्यासाठी काम करतंय असं
एक मिनिट, एक मिनिट, त्या महिलांना राज्याचा आदिवासी आयोग स्वतंत्र नाही आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे सध्या एकच आहे. आता स्वतंत्र आयोग होणार आहे, पण आदिवासी आयोग सुद्धा TRT आणि आदिवासी मंत्र्याचा बटीक झालेला आहे. तो आमच्या विस्तारित क्षेत्रांच्या आदिवासींचा ऐकत नाहीये. आता सुप्रीम कोर्टानं शेड्यूल कास्टच्या बाबतीमध्ये अ ब वर्गीकरण करायचा निर्णय घेतलाय, समिती स्थापन झाली आहे. मग STच्या म्हणजे अनुसूचित जमातीच्या बाबतीमध्ये सुद्धा विस्तारित क्षेत्रातला जो पूर्ण जो आदिवासी आहे त्याची आरक्षणाची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी त्याला ब म्हणून द्यावी आणि TSP मधला जो आदिवासी आहे त्याला ब म्हणून द्यावी.
चला एक लास्ट त्या महिलांचं घ्या आणि चला.
म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आदिवासींच्या आरक्षणाची सुद्धा विभागणी झाली पाहिजे, तरच आम्हाला न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणार नाहीये.
आम्ही आज महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी भगिनी जे आम्ही 75 लाख असताना जर आम्ही मागतोय काय शिक्षणासाठी आम्हाला प्रमाणपत्र द्या, हक्काचं आमचं वैधता प्रमाणपत्र द्या.
ताई अर्धा मिनिट, फक्त अर्धा मिनिट.
जर यांना आम्हाला शिक्षणासाठी आधी आम्हाला जर प्रमाणपत्र द्यायचे नसतील तर वाल्या कोळ्याची कुऱ्हाड हातात धरून आम्हाला दरोडे टाकायची परवानगी द्या. ही या शासनाला आम्ही हे करतोय, मागणी करतोय. आणि जर आता या जर आमचा आता थोड्या दिवसात वैधता प्रमाणपत्र आणि सुलभतेने प्रमाणपत्र मिळण्यासाठी जर GR नाही निघाला तर मोठ्या संख्येने नागपूरवर हिवाळी अधिवेशनावर मोर्चा आहे आणि त्याच्यानंतर पडताळण्या समित्याचा फोडण्याचं काम आम्ही आता करणार आहोत. हल्ला बोल, हल्ला बोल.
या चांडाळ चौकडी आदिवासी 26 आमदार यांना आता घरात घुसून जोड्यांना हाणायची वेळ आलेली आहे, कारण की 25 आमदार आमच्या लोकसंख्येच्या बळावर निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ हक्क मिळू देत नाही 33 अन्यायग्रस्त जमातींना. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळींची आहे. या TRTIचं करायचं काय? अरे या TRTIचं करायचं काय?
मीडियाच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की आमच्या बाबाकडे सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी असल्यानंतर सुद्धा या ठिकाणी आमच्या मुलांचे ॲडमिशन करण्यासाठी जे कास्ट सर्टिफिकेट आणि वैधता प्रमाणपत्र लागतं, त्याच्यासाठी इथले असलेले हे आमदार, 25 आमदार हे आमच्या TRTIमध्ये हस्तक्षेप करून आम्हाला न मिळू देण्याचं षडयंत्र करतात. त्यामुळे आम्हाला नाविलाज असतो, कोर्टामध्ये जावं लागतं. आमचा दीन दलित गरीब बांधव एकजुटीने नसल्यामुळे इथले असलेले आमदार हे आपल्या ताकदीचा वापर करून इथे असलेल्या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी यांच्यावर वचक ठेवून यांना जे कर्मचारी पाहिजे ते कर्मचारी TRTIच्या आणि अनुसूचित जमातीच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी रुजू केलं जातं आणि त्यांच्या थ्रू आम्हाला अन्याय केला जातो. हे अन्याय सहन किती दिवस करायचा? भारत स्वातंत्र्य 80 वर्षापासून हा समाज अन्याय सहन करत आलेला आहे, पण आता कुठे ना कुठे ही चिंगारी आहे. तर ही चिंगारी जर आज आम्ही TRTIच्या माध्यमातून सांगतोय, जर यांनी जर आमचं ऐकलं नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही महाराष्ट्रामधून सगळे गल्ली गल्लीमधून, बोळामधून, पहाडामधून, सगळ्या शहरामधून लेकरा बाळासहित, आमच्या जनावरांसहित, आमच्या पाळीव प्राण्यासहित आम्ही हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चा करणार.